हरियाणानंतर maharashtraची निवडणूक झाली आणि maharashtraच्या निवडणुकीचा जो निकाल समोर आला तो निकाल पाहिल्यानंतर संपूर्ण देशामध्ये पुन्हा एकदा evm या संदर्भामध्ये चर्चा सुरू झाली. maharashtraत तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये हजारोच्या संख्येनं नागरिक evm मध्ये काहीतरी मोठा घोटाळा आहे आणि त्यामुळेच महायुतीचं सरकार maharashtraमध्ये जिंकू शकलं अशा पद्धतीची चर्चा सुरू झाली आहे. आपण एका वेगळ्या मुद्द्याकडे आज जाणार आहोत. तो वेगळा मुद्दा काय आहे, आपण कुठला प्रश्न देशाच्या सत्याला विचारणार आहोत त्या विषयावर आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय The Ringan live. मित्रांनो, आपण जेव्हा कुठलेही न्यूज चॅनल चालू कराल किंवा यूट्यूबर्स जे देशामध्ये असे शेकडो आहेत मोठमोठी, यांची चर्चा ऐकाल तर एकच चर्चा आपल्याला साधारणपणे ऐकायला मिळते आणि दिसून येते. ती चर्चा म्हणजे maharashtraमध्ये evm मध्ये मोठा घोटाळा झालेला आहे. मग त्या घोटाळ्याचे कशी स्वरूप आहे, काय कारणे आहेत, कशा पद्धतीनं घोटाळे केले गेले, कशा पद्धतीनं वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये वेगवेगळे शॉर्ट केले गेले, यावरची चर्चा सुरू आहे. मग ते मतदानाच्या टक्केवारीचे असेल, पहिली टक्केवारी असेल, दुसरी टक्केवारी असेल, अंतिम टक्केवारी असेल, किंवा maharashtraमध्ये शहात्तर लाख मतदान रात्री सहाच्या नंतर maharashtraमध्ये वाढलं अशा प्रकारचा अहवाल निवडणूक आयोगानं दिला असेल, अशा प्रकारची आकडेवारी, थरारक आकडेवारी, थक्क करणारी आकडेवारी, शहात्तर लाख मतदान रात्री नऊ वाजेपर्यंत वाढू शकतं आणि यावर या राज्यातल्या, या देशातल्या लोकांनी विश्वास ठेवायचा हे अत्यंत गंभीर प्रकरण आहे. हे वाढलेले शहात्तर लाख मतदार मतदार जर सगळ्या मतदारसंघामध्ये आपण विभागले तर प्रत्येक मतदारसंघामध्ये पंचवीस हजार इतक्या संख्येमध्ये ते वाढलेले असतील असं सांगण्यात येतं. आणि पंचवीस हजार लोकांना एका लाईनीत मतदान करण्यासाठीचा जो अवधी लागतो तो अवधी आश्चर्यकारक आहे. निवडणूक आयोगाने कशा पद्धतीने या निवडणुका घेतल्या आणि कशा पद्धतीने हे सरकार एवढा प्रचंड प्रमाणामध्ये निवडून आलं त्याची चर्चा सुरू आहे. ठीक आहे, आता यावर काय चर्चा निर्णय व्हायचा असेल ते होईल, जनांदोलन होईल. evmच्या विरोधात या देशातल्या प्रत्येक नागरिकाला लोकशाहीच्या रक्षणासाठी लढावंच लागणार आहे, यामध्ये आता काही तिळमात्र शंका उरलेली नाही आणि त्याची सुरुवात सुद्धा maharashtraमध्ये झालेली आहे. प्रश्न असा आहे, की भारतीय जनता पार्टी ही जगातली सगळ्यात मोठी पार्टी आहे आणि भारतीय जनता पार्टीचे दोन नेते हे जगातले सगळ्यात मोठे नेते आहेत, जगप्रसिद्ध तरी नक्कीच आहेत किंवा विश्वगुरु अशा प्रकारची उपमाही नरेंद्र मोदीजींना, देशाच्या पंतप्रधान साहेबांना दिली जाते. मग एवढे मोठे विश्वाचे गुरु असणारे आणि एवढे जगप्रसिद्ध असणारे हे दोन नेते मतपत्रिकेला का घाबरतात? त्यांना evm च का पाहिजे? जर दोन हजार चौदा साली निवडून आल्यानंतर देशातल्या जनतेनं evm वर, इलेक्ट्रॉनिक्स वोटिंग मशीनवर विश्वास व्यक्त केला असेल तर narendramodi साहेबांनी, amitshahनी घोषित करायला पाहिजे होतं किंवा तसा कायदा करायला पाहिजे होता की जर evm मशीनवर लोकांचा विश्वास नसेल तर आम्ही यापुढे बॅलेट पेपरवर निवडणुका घ्यायला तयार आहोत. पुन्हा एकदा आम्ही बॅलेट पेपरवर निवडणुका घेऊ आणि लोकांच्या विश्वासाला पात्र ठरू. परंतु एकदाही एकदाही ही मंडळी मतपत्रिका या विषयावर बोलायलाच तयार नाही. ते ईव्हीएमचंच समर्थन करतात, त्यांचे कार्यकर्ते ईव्हीएमच्या बाजूनं अगदी खंबीरपणानं उभे राहतात किंवा निवडणूक आयोगावर जेव्हा विरोधी पक्षांनी राज्यातली देशातली जनता टीका करते तेव्हा सुद्धा भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते निवडणूक आयोगाचं समर्थन करण्यासाठी पुढे येतात. हे असं का घडतं? साधा प्रश्न आहे की आपण एवढे मोठे नेते आहात, आपली एवढी मोठी पार्टी आहे, लोकांचा तुमच्यावर एवढा विश्वास आहे असं तुमचं मत आहे, राज्यामध्ये देशामध्ये संपूर्ण जनतेची लाट ही जर भारतीय जनता पार्टीच्या विचाराकडे झुकलेली असेल तर भारतीय जनता पार्टीला मतपत्रिकेवर पूर्वीसारखा शिक्का मारून मतदान घेण्याची भीती का वाटते? का येत नाहीत ते पुढे? काय नेमकं त्यांना या विषयावर वाटतं? त्यांना संशय तर नाहीच. ते म्हणतात की देशातली जनता आमच्या पाठीमागे आहे. जसं devendrafadnavis म्हणतात की maharashtraतली पूर्ण जनता आता माझ्या पाठीमागे आली, तर maharashtra असेल किंवा देशातले इतर राज्य असतील, हे सगळे जर तुमच्याच पाठीमागे असतील, लोकशाहीमध्ये ते तुम्हालाच कौल देत असतील, तुमचंच सरकार राहिलं पाहिजे अशी जर लोकांची जनतेची इच्छा असेल तर देशातल्या जनतेची ही पण इच्छा आहे की मतदान हे पूर्वीसारखं बॅलेट पेपरवर झालं पाहिजे. त्यासाठी हे सरकार का बोलत नाही? त्यासाठी केंद्रीय मंत्री का बोलत नाही? लोकांचा जर विश्वास नसेल तर आम्ही लोकांचा विश्वास मिळवण्यासाठी पुन्हा एकदा बॅलेट पेपरचा प्रयोग करू आणि लोकांचा विश्वास संपादन करू. अशा पद्धतीचा विश्वास या लोकांना का नाही? नेमकं घोडं पेंट कुठं खातंय, नेमकी भीती कशामध्ये आहे? जर तुम्ही मशीनमध्ये काही गडबड करत नसाल, मशीन अत्यंत चांगले आहेत असं तुमचं मत असेल, त्यामध्ये फ्रॉड करता येत नाही असा जर तुमचा विश्वास असेल तर काय हरकत आहे एकदा जनतेच्या दरबारामध्ये जाऊन बॅलेट पेपरवर मतदान घ्यायला? आणि मग लोकांना कळू द्या, बॅलेट पेपरवर संपूर्ण देशामध्ये मतदान झालं आणि त्यातही जर पुन्हा तुमचं सरकार आलं, तुम्ही निवडून आलात, तर देशातली जनता किमान पुन्हा मत मतदान यंत्राच्या विषयी बोलणार तर नाही, evm विषयी बोलणार तर नाही, किंवा प्रत्येक निवडणुकीमध्ये जो संशय निर्माण होतो हा संशय तर निर्माण होणार नाही. आपण अत्यंत चालाकीनं काम करत आलेले आहात. प्रत्येक वेळेला जेव्हा राज्यांच्या निवडणुका होतात तेव्हा एका राज्याबरोबर दोन राज्य जोडण्याची कल्पकतेची कला आपल्याकडे आहे. एका मोठ्या राज्याबरोबर एक छोटं राज्य जोडायचं, जसं की जम्मू काश्मीर बरोबर हरियाणा जोडला आणि maharashtra बरोबर झारखंड जोडलं. आणि मग जम्मू काश्मीर हे छोटं राज्य आहे, अनुत्पादिक आहे, फारसा त्याचा फायदा भारतीय जनता पार्टीला मिळू शकत नाही. अशा वेळेला ते राज्य विरोधकांच्या ताब्यामध्ये गेलं. आणि हरियाणासारखं राज्य, ज्या राज्यामध्ये सरकार विरोधात प्रचंड संतोष होता, ते राज्य सुद्धा भारतीय जनता पार्टीने जिंकलं. maharashtra ची तीच अवस्था. झारखंड आपण विरोधकांना देऊन टाकलं आणि maharashtra जिंकला, जो maharashtra अत्यंत महत्त्वाचा आहे भविष्याच्या राजकारणाच्या दृष्टीने, उत्पन्नाच्या दृष्टीने, महसुलाच्या दृष्टीने किंवा एकूणच राजकीय परिस्थितीमध्ये maharashtra आपल्या बाजूला असला पाहिजे अशा प्रकारची भूमिका आपली होती. आणि तुम्ही maharashtra जिंकलेला आहे. खरंच तुम्ही maharashtra जिंकला का? खरंच तुम्ही हरियाणा जिंकली का? खरंच तुम्ही लोकसभा तरी जिंकली का? या सर्व प्रश्नांचं उत्तर होय असं असेल तर आपण evm बंद करून बॅलेट पेपरवर मतदान घेण्यासाठी पुढे का येत नाही? या प्रश्नाचं काय उत्तर आहे? मोदीजींना हा प्रश्न आहे, शहाजींना हा प्रश्न आहे, अगदी भारतीय जनता पार्टीच्या बच्चा बच्चाला हा प्रश्न आहे की बाबा तुम्हाला एवढा विश्वास आहे, तुमचा लोकशाहीवर विश्वास आहे, तुमचा संविधानावर विश्वास आहे, संविधानाप्रमाणे तुम्हाला पुढे लोकशाही घेऊन जायचं आहे, अशा पद्धतीची विधानं आपण सातत्याने करत असता, मग एवढा विश्वास जर तुमचा आहे तर तुम्ही एकदा evm बाजूला काढून बॅलेट पेपरवर मतदान का घेत नाही? हा सगळ्यात मोठा गंभीर प्रश्न देशाच्या समोर निर्माण झालाय. जगामध्ये लोकशाहीवादी जेवढे म्हणून देश आहेत त्या देशापैकी नव्वद ब्याण्णव टक्के लोकांनी आता evm दूर करून बॅलेट पेपरवर पुन्हा मतदान घेण्याचा निर्णय घेतला. त्यात अमेरिकेसारखी महासत्ता सुद्धा आहे आणि भारताला मात्र अशा पद्धतीचं मतदान यंत्रच लागतं आणि मतदान यंत्राच्या माध्यमातूनच त्यांना निवडणुका हव्या आहेत. का हव्या आहेत?
याचं उत्तर मिळत नाही. काहीतरी मोठा घोळ आहे, काहीतरी मोठं गौड बंगाल आहे. जेव्हा तुम्ही evm वर एवढं चिटकून राहता किंवा evm वर तुमचं एवढं प्रेम आहे, तेव्हा तुमचा जो जीव आहे, सरकारचा जीव आहे, तो पूर्णपणे evm मध्ये असला पाहिजे. त्यामुळे तर तुम्ही evm ची एवढी मोठी जपणूक करत आहात. अशा प्रकारचा समज आता देशातल्या नागरिकांचा होत चाललेला आहे. खरं म्हणजे मोदी शहासारखे जगप्रसिद्ध नेते, मोदीजींसारखा संपूर्ण जगावर अधिराज्य गाजवायला निघालेला किंवा संपूर्ण जगामध्ये ज्या नेत्याचं कौतुक होतं, त्या नेत्यानं आपल्या स्वतःच्या देशामध्ये एकदा evm हटवून आपण खरंच देशामध्ये तरी पूर्णपणे लोकप्रिय आहोत का, लोक आपल्या बाजूनं कौल देतात का, याची तपासणी करायला नको का? परंतु मोदी शहा असं करणार नाहीत, ते करूच शकत नाहीत, कारण त्यांचा प्राण पूर्णपणाने evm मध्ये गुंतलेला आहे. जर त्यांचा प्राण evm मध्ये गुंतलेला नसेल तर या देशातल्या प्रमुख या दोन नेत्यांनी, खरं म्हणजे हे दोन नेते खूप मोठे आहेत, जसं पत्त्याच्या डाव्यामध्ये एक्का हा सगळ्यात मोठा असतो, तो बादशावर सुद्धा मात करतो, तशा पद्धतीचे मोदी आणि शहा हे देशाचे अत्यंत ताकदवर एक्के आहेत. आणि असं असताना सुद्धा ते कुठल्याही परिस्थितीमध्ये बॅलेट पेपरवर मतदान घेण्याच्या संदर्भामध्ये एक शब्द सुद्धा बोलत नाहीत. या पाठीमागे नेमकं काय गौडबंगाल दडला आहे? आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नावर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत राहा Ringan live, आवाज maharashtraचा.